नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, 3 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा मोलाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे शेतकरी असतील किंवा इतर घरकुलाची बांधकामं करणारे लाभार्थी असतील, शेततळ्याचे लाभार्थी असतील, विहिरीचे लाभार्थी असतील किंवा गाळ उपसाचे लाभार्थी असतील, तर या सर्वांसाठी अतिशय दिलासा देणारं महत्त्वपूर्ण आणि मोठा असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, यापूर्वी जर आपण बघितलं असेल तर शेततळ्यातील किंवा जे काही मध्यम पाझर तलाव असतील तर त्याच्यातील गाळ हा कुंभार कामासाठी किंवा कुंभाराला त्यातली माती लागत असते आणि ही लागणारी माती किंवा वीट तयार करण्यासाठी किंवा वीट भट्ट्यांवरती ही मातीची गरज असते. तर ही माती वाहून नेण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून रॉयल्टी घेण्यासाठी मनाई केलेली होती. परंतु याच्यानंतर काही महत्त्वाचे असे विषय आहेत की जसं की शेतकऱ्यांना विहिरीचं बांधकाम करायचं असेल, राज्यामध्ये शेतरस्त्याची सुरू असलेली कामं असतील, याच्यासाठी राबवली जाणारी मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते शिवार रस्ते असतील, ही योजना असेल, इत्यादीसाठी लागणारा जो काही मुरुम असेल, दगड असतील, ज्याला आपण Gaun khanij देखील म्हणू शकतो, तर या ठिकाणी हे Gaun khanij याची रॉयल्टी आकारली जात होती आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवाला एक किंवा एक घरकुल लाभार्थ्याला एक अतिशय मोठा आर्थिक भार सुद्धा या ठिकाणी सहन करावा लागत होता. घरकुलाच्या कामासाठी आपण जर पाहिलं तर लागणारा मुरुम असेल, दगड असतील, हे सुद्धा कुठेतरी रॉयल्टी भरून घ्यावं लागत होतं. आणि आता एक नवीन महत्त्वाचा असा GR निर्गमित करून शेततळे असतील किंवा जे काही बंधारे असतील, नाले असतील, पाझर तलाव असतील किंवा पूर नियंत्रणासाठी केली जाणारी जी काही शासनाची कामं असतील, या सर्व योजनेअंतर्गत या सर्व कामं करत असताना जो काही निघणारा गाळ असेल, मुरुम असेल, दगड असतील किंवा कुठल्याही प्रकारचं Gaun khanij असेल, हे कुठल्याही प्रकारच्या रॉयल्टी शिवाय आता शेतकऱ्यांना विहिरीचं बांधकामासाठी सुद्धा यूज करू शकता, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचं काम करण्यासाठी यूज करू शकता किंवा शेत शिवार पाणंद रस्त्याच्या योजनेच्या याच्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे, जे काही मटेरियल आहे, हे वापरण्यासाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न देता किंवा न आकारण्यासाठी या GRच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा GR या म्हणजे 3 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता की केंद्र राज्य शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था योजनेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गाव नाले, महसूल नाले, बंधारे के बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूर हानी थांबवण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती इत्यादी Gaun khanij यातील घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये राज्य शासनाच्या नियमानुसार राबवली जाणारी मातोश्री शेतशिवार पाणंद रस्ते योजना विविध घरकुलाचे योजनेचे लाभार्थी यांना 5 ब्रासपर्यंतच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणं असेल, तसेच संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व शासकीय बांधकाम याच्यासाठी हे Gaun khanij विना रॉयल्टी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तसंच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांच्या स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्यासाठी, शेत पालन रस्त्यासाठी सदर Gaun खनिजाचा वापर करण्यात आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन आकारण्यात येणार नाही. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, शासकीय बांधकाम, स्वामित्व धन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरता सदन Gaun khanij वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित अधिकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्व धन वसूल होत आहे याबाबतची खातरजमा या ठिकाणी करायची, अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सदर योजनेकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार साहेब जे काही आहे तर हे परवाना अधिकारी म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर त्या ठिकाणी Gaun khanij मिळवायचा असेल, बिना रॉयल्टी मिळवायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही तहसीलदार साहेब असतील, तुमचे संबंधित तहसीलदार साहेब असतील तर त्यांची परवानगी त्या ठिकाणी अगोदर घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही ते Gaun khanij त्या ठिकाणून मिळवू शकता. वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या Gaun खनिजासाठी तहसीलदार साहेबांनी यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत देखील तहसीलदार साहेबांनी याची खातरजमा करावी, अशा प्रकारच्या सूचना या GRच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारचे हा GR आहे. अशा प्रकारच्या GRच्या माध्यमातून ही मंजुरी देण्यात आलेली आहे. आता याच्यामुळे घरकुलचे जे काही लाभार्थी असतील, शेतकरी असतील, शेतीशिवार पाणंद रस्त्याच्या ज्या काही योजना राबवल्या जात असतील याच्यासाठी एक मोठा दिलासा कुठेतरी आता मिळाल्याची भावना या ठिकाणी आहे. आता कुठल्याही प्रकारची रॉयल्टी या मुरुम, दगड आणि मातीवर आकारली जाणार नाहीये. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा GR हा होता जो की तुम्हाला maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती भेटून जाईल. हा ज्यावेळेस तुम्ही हा नंबर त्या ठिकाणी टाकाल तुम्हाला कुठल्याही पद्धतीची काम न करता लगेच GR तुमच्या समोर येऊन जाईल. अशा पद्धतीचा GR या ठिकाणी आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा GR आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, GR तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.